आई दुर्गा जागर सुरू आहे आणि या लाडक्या बहिणींच्या रूपामध्ये इथ दुर्गा शक्ती अवतरलेली आहे सगळीकडे माझ्या भगिनी बहिणी लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो आणि आपला महाराष्ट्र राजमाता जिजाऊंचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा पुण्य श्लोक अहिल्या देवींचा आणि म्हणून अहमदनगरचं नाव आपण अहिल्या देवी नगर केलं आणि परवा केंद्र सरकारने पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं त्याचबरोबर या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम जो आहे हा आदी शक्तीचा सन्मान करणारा आहे आज माझ्या अगोदर आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्या ज्या योजना आहेत या योजना त्याच्याबद्दल माहिती दिली हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये आज आपण जर पाहिलं तर मगाशी मला कलेक्टर साहेबांनीच दिलं की कुठे आहे बाबा महिला सक्षमीकरणाच्या योजनेमध्ये महिला लाभार्थी आहेत तेवीस लाख तेहतीस हजार म्हणजे अठ्ठ्याऐशी टक्के माझ्या महिला भगिनी आहेत आणि म्हणून संभाजीनगर सर्व अधिकाऱ्यांना पण मी मनापासून धन्यवाद देतो हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू केल्यानंतर या विभागाने माझे आपले छोटी बहीण आदिती तटकरे यांचा विभाग अनुप कुमार असतील या सर्वांनी या ठिकाणी एवढ्या जलद गतीने ही योजना सुरू केली की विरोधकांना देखील प्रश्न पडला त्या अगोदर म्हणत होते की पैसे येणार नाही ही चुनावी जुमला आहे ही फसवी योजना आहे आणि जसे पैसे आले तस म्हणायला लागले पैसे लवकर काढून घ्या काढून घ्या नाही तर सरकार काढून घे अरे बाबा हे देणार सरकार आहे हे घेणार नाही ही लेना बँक नाही पूर्वी होती पुर्वी सरकार हप्ते घेणार होत अगदी गृहमंत्री पण जेलमध्ये गेले परंतु हे सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे हा फरक आपल्या सरकार मध्ये आहे कालच या ठिकाणी आमच्या आशाताईने सांगितलं आशा भोसले आपल्या मुंबईमध्ये एका कार्यक्रमात आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते होत्या आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम मोदी साहेबांनी केंद्र सरकारने केलं आणि म्हणून आपण तो कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्यामध्ये आशा ताईंनी सरकारच्या कामाचं कौतुक केलं आशा ताई कौतुक केलं म्हणाल्या खरं म्हणजे सरकारचं काम चांगलं आहे त्याने पूर्वीची एक आठवण सांगितली की दिवसातून दोन वेळा देखील त्यांच्या परिवाराला कुटुंबाला दोन दो दिवसाचं जेवण मिळत नव्हतं सकाळचं दुपारी दुपारचं संध्याकाळी अशा प्रकारचं त्यांची दिनचर्या होती त्यांनी आठवण केली हे दीड हजार रुपये माझ्या सर्वसामान्य महिला भगिनींसाठी एक मदतीचा हात देणारे दीड हजार रुपये महिन्याला आहेत सरकारचं कौतुक त्यांनी केलं त्यांनी शाबासकी दिली आणि विरोधकांच्या देखील चांगले थोबाडा दिले लावून एक मारा लेकिन सॉलिड मारा आणि म्हणून अशा ताईंच पण मी मनापासून कौतुक अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आदरणीय म्हणजे बघा आशा ताईने याला सर्टिफिकेट दिलं तुम्ही तर अगोदरच दिलंय मोदीजींनी देखील काल सांगितलं महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवणारा राज्य आहे याच्यापेक्षा आपल्याला काय सर्टिफिकेट पाहिजे आणि म्हणून ही योजना पहिली बंद परा पडावी म्हणून लोकांनी विरोधकांनी प्रयत्न केले त्याच्यामध्ये अनेक सावत्र भावानी खोडा घालण्याचा प्रयत्न केला पण माझ्या माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो या दुष्ट सावत्र भावांना योग्य वेळी जोडा दाखवण्याचं काम आपल्याला करायचं आहे हे आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो कारण ते म्हणाले दीड हजार रुपये काय लाच देताय का, देता का? दीड हजार रुपये काय महिलांना विकत घेताय का दीड हजार रुपये का भीक देत आहे का अरे काय वाटेल ते तोंड आहे म्हणून काही बोलायचं माझ्या लाडक्या बहिणी लाखो याचा लाभ घेत काहीतरी मनाची नाही जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे होती या माझ्या लाडक्या बहिणी या खऱ्या अर्थाने सावित्रीच्या लेखी हा दुर्गेचा अवतार आहे आणि यांच्या नादाला लागाल तर विरोधी पक्षाच सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो खरं म्हणजे मग देवेंद्रजींनी सांगितलं की काही लोक कोर्टात का गेले मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले मुंबई उच्च न्यायालयाने आमच्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निर्णय दिला आणि त्याला मारला चपराक दिली त्याच याचिका फेटाळून लावली नंतर नागपूर हायकोर्टामध्ये कोणीतरी गेला काँग्रेसचा का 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 वडपल्ली काय होत वडपल्ली काँग्रेसचा कार्यकर्ता तो नागपूरमध्ये गेला बघा एक तर बदनाम करायचं दुसरं कोटात जायचं अरे माझ्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या तोंडातला घास हिरावून नेण्याचं काम तुम्ही पाप तुम्ही करताय कुठं फेडाले पाप कोविड मध्ये तुम्ही खिचडी मध्ये पाप केलं बॉडी बॅग मध्ये पाप केलं आता इथं तरी सोडा आपला आनंदाचा शिधा दिवाळीला गणपतीला देतो आपण त्याच्यात पण कोर्टात गेले अरे कुठं फेडणार हे पाप आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो की हे देणार सरकार आहे ही देण्याची आमची नियत आहे आणि म्हणून पहिल्या दिवसापासून आम्ही सांगितलं की योजना कुणाचाही आला तरी बंद होणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो कारण याच्या सर्व पैशाची तरतूद आम्ही केलेली आहे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलेलं नाही तर हे काम निवडणुका असू द्या नसू द्या आम्हाला तुम्हाला पैसे द्यायचे होते कारण तुमच्या संसाराला हातभार लावायचा होता आम्ही देखील घोरगरीब परिवारातून आलोय मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबातून आलोय माझी आई प्रपंच घर महिन्याला चालवायची ते मी बघितलंय डोळ्यांनी आणि म्हणून आमचं जेव्हा सरकार आलं तेव्हा का आमच्या बहिणींच्या संसाराला हातभार लावायचं नाही का करायचं नाही आणि म्हणून ही योजना जी आहे कायम सुरू राहणार आहे तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी आम्ही पगाच्या अजितदादानी सांगितलं तीन महिन्याचे पैसे आले तीन महिन्याचे पैसे आले त्यांनी हातवरती केले ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले त्यांनी हातवर करा हे बघा दादा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आले म्हणजे हे सरकार ॲडव्हान्स पैसे देणार आहे हे सरकार ठेकेदारांकडून ॲडव्हान्स घेणार सरकार नाही हे देणार सरकार आहे अरे कोणीतरी म्हटलं तर चला ठीक आहे आता ऑक्टोबर नोव्हेंबर तर पुढे आता कशाला द्यायचे परंतु हे सावत्र दुष्ट भाऊ तशी आचारसंहिता लागेल कुठ तरी मांजर आडवा घालतील म्हणून आम्ही अगोदरच पैसे देण्याचं काम सुरू केलेलं आहे यावरून तुम्ही लक्षात ठेवा ही आमची नियत साफ आहे नीती साफ आहे देण्याची आमची इच्छा प्रामाणिक आहे आणि म्हणूनच ही योजना मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजना असेल लाडकी लखपती योजना असेल मुलींच उच्च शिक्षण मोफत देणारी योजना असेल पिंक रिक्षा देणारी योजना असेल अशा एस टी मध्ये मगाशी देवेंद्रजीनी सांगितलं पन्नास टक्के आपण सवलत देतो या अशा अनेक योजना ज्या सवलतीच्या आहेत या सवलतीच्या योजना आपण का देतोय लाडक्या बहिणींना काही लाडक्या बहिणींनी काही याच्यामध्ये छोटा मोठा व्यवसाय सुरू केला त्याच्यातून दीड हजारामध्ये सुरू केला दहा हजार रुपये मिळाले तीन हजार रुपये मध्ये आणखी व्यवसाय मोठा केला वीस हजार रुपये मिळाले तुम्हाला मी एवढंच सांगतो ला ला मी जास्त काय बोलणार नाही पण आपल्याला मी सांगतो तुम्ही जशी सरकारची ताकद वाढवाल अजितदादा एकदम रोखोकपणे सांगतात योजना चालू करायची ठेवायची चे असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे पण मी तुम्हाला सांगतो ही योजना कायम सुरू राहणार तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल आम्ही तुम्हाला दीड हजार वर ठेवणार नाही दीड हजाराचे दोन हजार करणार दोन हजाराचे अडीच हजार करणार अडीच हजाराच्या तीन हजार करणार तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर तीन हजारापेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही कारण हे तुमचे पैसे आहेत हे जनतेचे पैसे आहेत हे जनतेला देण्यासाठीच आम्ही इथं सरकारमध्ये आलो आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो या माझ्या लाडक्या बहिणींना आपल्याला तुम्हाला आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे या राज्यातल्या सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी तो दिवस आमच्यासाठी समाधानाचा आणि आनंदाचा दिवस असेल आता बघा मला आदितीने माझ्या छोट्या बहिणीने एक चिट्टी दिली या कार्यक्रमामध्ये काही गरोदर माझ्या बहिणी आलेल्या आहेत त्यांचा निरोप आहे की आम्हाला मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार तर मानतोच पण आम्हाला गरोदर असताना पंधराशे रुपये आहे त्याच औषध आणि आहारासाठी आम्ही वापर करतोय त्यांनी तिघांनाही राख्या दिल्यास माझ्या बहिणींना मनापासून मी धन्यवाद देतो माझ्या त्या बहिणींचं मनापासून आभार मानतो